हाय एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. आणि आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा तुम्हाला सगळ्यांना माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा, तुमच्या सर्व परिवाराला. तर आज हा व्हिडिओ आहे कालचा म्हणजे, आणि मी तो आज अपलोड करणार आहे, त्यामुळे मग तुम्हाला आजच मी शुभे शुभेच्छा देते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत जा व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करत चला, म्हणजे तेवढंच मला पण मोटिवेशन मिळतं. तर आज बघा मिस्टरांचा फक्त हा एकच वॉर्डरोबचा कप्पा आहे ना, तो मी organise करणार आहे. बाकी पण के करायचं आहे मला, पण आता सध्या तेवढा वेळ नाही आहे, कारण सध्या स सतत खूप खूप कामं सुरू आहे. आणि आता गुड्डूची सध्या एक्झाम वगैरे पण येते जवळ, त्यामुळे त्याचा अभ्यास वगैरे पण असतो. त्यामुळे म्हटलं बघा आता यांच्या कशा मीटिंग वगैरे असतात ना, यांना नेहमी ब्लेझर वगैरे लागत असतात. तर त्यामुळे काय होतं ना, प्रत्येक वेळेस मी वरती ठेवून दिले होते त्यांना, प्रत्येक वेळेस काढा, मग परत बॅगेतून मग परत ठेवा, खूप मला म्हणजे असं इरिटेट व्हायचं. म्हटलं चला, आणि बाकीच्यांना हे ठेवायचं जे ना ब्लेझर ठेवायचा बॅग, त्या पण बाकीच्या फाटल्या होत्या, काही जणांच्या चेन खराब झाल्या होत्या. मग आधी सगळ्यात आधी मी त्या सगळ्या क रिपेअर करून आणल्या, कॉबलरकडनं चेन वगैरे बसवून आणल्या आणि जिथं काही थोडंसं होतं टीचेस वगैरे करायचे तिथे ते टीच करून आणलं यांच्याकडनं. तर सध्या घरी पण आहे माझ्याकडे मशीन, पण ती काढा ठेवा, मग आणि मला कसं लगेच हे सगळं आवरून ठेवायचं होतं, नाही तर मग परत ते उद्यावर गेली असती ती गोष्ट. त्यामुळे म्हटलं कल करे सो आज आणि आज करे सो अभी. तर असं ठेवलं ना म्हणजे पटापट आपली कामं पण होतात. तर मग आता बघा हे सगळे जे यांचे ब्लेझर आहेत ना, बाकी दोन मी ड्रायक्लिनला दिले आहेत ते, आणि हे तीन आहेत, तर हे असे ठेवून देते मी आता इथे. म्हणजे कसं प्रत्येक वेळेस मला पण टेन्शन राहणार नाही ना की त्यांना काढून ठेवा, त्यांना हे करा. त्यामुळे हे कसं असं हँग करलेले असतील ना तर ते पटकन त्यांना जो जो आवडेल ते घेऊन ते यूज करू शकतात. तर आता बघ बघा म्हटलं कपाट लागतं की नाही ते पण मी चेक केलं तर लागतं आहे इझिली डोर. नाही तर मग काय होतं असं हँग केल्यानंतर ना कधी कधी ते मध्ये अडकतं, लागत नाही. तर आता यांचे जे काही हे I D I D card वगैरे आहेत, यांचे जे काही हे छोट्या छोट्या मफलर वगैरे ते बी असं मग देवाचे हे काय बोलतात पंचा वगैरे ते सगळं असं मी ठेवते याच्यात, आपल्या बॉक्समध्ये ठेवून देते. म्हणजे कसं हे सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज असलं ना पटकन आणि ट्रान्सपरंट बॅगमध्ये ठेवलं ना बॉक्समध्ये तर दिसतं पण ते. आणि हे बघा या ज्या बास्केटमध्ये ना याच्यात सगळे मी यांचे कडे वगैरे, वॉच वगैरे, गॉगल वगैरे असं ठेवलं आहे. आणि ह्या बास्केटमध्ये ना फक्त यांचे सॉक्स ठेवलेत मी. आणि हे नी कॅप आहेत, नी कॅप पण मी याच्यातच ठेवून देते, कारण कसं लगेच सापडतात, कारण त्यांना नेहमी क्रिकेटसाठी लागत असतात ते संडेला वगैरे, गुरुवार. आता सध्या बघा हे सध्या खूप ट्रेंडमध्ये जपम म्हणून, तर मी याचे खूप ॲड बघत होती कधीपासून, म्हटलं आपण पण मागून बघावं. आणि त्याच्यासोबत बघा सर्टिफिकेट वगैरे सगळं देतात ते. तर ते ब्रेसलेट मागवलं आहे मी मिस्टरांसाठी, म्हटलं बघूया, कारण त्यांना आवडतात ना ब्रेसलेट वगैरे घालण्यासाठी. मग आम्ही सहज असंच मागवलं आहे, कारण आवडलं होतं ते मला. आणि खूप सारे ॲड येतात त्याच्या, म्हटलं तर त्यांनी सांगितलं होतं किंवा इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत त्यांच्या त्याच्या आतमध्ये की कसं ते वेअर करण्यापूर्वी काय करायचं. तर त्याला ना जाड मिठामध्ये रात्रभर ठेवायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी पाण्याने वॉश करून मग ते आपल्याला वेअर करायचं असतं, असं त्यांनी त्या याच्या लिटरेचरमध्ये दिलं होतं. तर तसं म्हटलं बघूया आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे करून.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. पुन्हा भेटूया. Okay, bye bye, take care, good night.